तुमचं नाव काय?
अरविंद रामहरी पाटील, गाव झाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
कोणत्या कंपनीच्या विरोधात तुमचं आंदोलन चालू आहे?
वॉटरफ्रंट कन्स्ट्रक्शन लिमिटेड पुणे, त्यांचा झाडी येथे प्लांट आहे.
कशाचा?
खडी क्रशरचा आणि आर एम सीचा.
बर, तुम्हाला याचा त्रास काय आहे?
या प्लांटच्या धुळीमुळे माझ्या लिंबोणीचे अतोनात नुकसान झालेले आहे. फुलगळ व पानगळ झाले, अ, फुलगळ व फळगळ झाल्यामुळे आता लिंबू नाही बागेला.
मग तहसीलदारांनी आतापर्यंत कारवाई केली नाही याबाबत तुम्ही तहसीलदारांना जाब विचारला का?
ते आलेले नाहीत आणि माझ्यापर्यंत.
काय कुणाचं पत्र अधिकाऱ्याचं काय बोलवणं?
पत्र मारण्यासाठी मुदत वाढ द्या म्हणतात, पण कारवाई नुकसान भरपाईचं काही बोलत नाहीत.
म्हणजे खडी क्रशरच्या आजूबाजूला पत्रे मारतो असं तोंडी तुम्हाला अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलंय?
हा. हा, पत्र दिलं पण त्यांनी मी घेतलेलं नाही.
मग तहसीलदारांच्या कारभाराबाबत तुम्हाला मनात काही शंका निर्माण होतात का, की बाबा जाणून बुजून तुमच्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं जात आहे?
जाणून बुजून अ, दुर्लक्ष करीत आहेत, त्याच्यामुळे शंका निर्माण व्हायला लागली ब- माझ्या मनात.
जर न्याय नाही मिळाला तर काय कराल?
न्याय नाही मिळाला तर आत्मदहन करणार तहसील पुढे.